EVM वरून विरोधकांमध्येच मोठी फूट आहे अशी एक चर्चा सध्या रंगली आहे. मी EVM वर सवाल करणार नाही असं खासदार Supriya Sule यांनी म्हटलंय. याच मशीन्समुळे मी 4 वेळा खासदार झाले हे सुळेंचं विधान समोर येत असतानाच आता मात्र मित्रपक्षांचं टेन्शन हे प्रचंड वाढलंय. तर या सगळ्या संदर्भात सुळेंचं नेमकं काय विधान होतं ज्यावर खासदार संजय राऊत यांची प्रतिक्रिया समोर येते, दोन्ही पाहूयात.
क्या हुआ, पहले पंचायत में इतनी बड़ी सरकार आई, मैं नहीं कह रही हूँ, इनका कहना है कि मैं भी उसी मशीन पे चुन के आई हूँ, तो मैं वीवीपैट EC किसी पे नहीं बोलूंगी, क्योंकि मेरा कहना है अगर वो मशीन में गलती है तो मेरे से शुरू करिए, क्योंकि मैं 4 बार चुन के उसी मशीन के कारण आई हूँ.
EVM घोटाळे आहेत हे स्वतः शरद पवार साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि सुरुवातीच्या काही काळात Supriya Sule EVMच्या विरोधामध्ये होताच. सोयीनुसार भूमिका घेता येत नाही आणि बदलता येत नाही, भूमिकेवर ठाम राहायला पाहिजे. EVMमध्ये घोटाळा आहे, राहुल गांधींनी ते सिद्ध केलेलं आहे, आम्ही सगळ्यांनी ते सिद्ध केलेलं आहे. अशा वेळेला लोकांच्या मनात संभ्रम निर्माण होईल आणि संघर्ष आणि लढाईची धार कमी होईल अशा भूमिका घेऊ नयेत बरं का. सत्य आम्हालाही माहिती आहे, सत्याची लढाई अशा प्रकारे भरकटली जाऊ शकत नाही.